आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, Parbhani.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय आणि महानगरपालिका कार्यालयावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सोहळा साजरा होणार असून या पार्श्वभूमीवर या इमारतींवर ही आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळेस या इमारतीवरील ही विद्युत रोषणाई नेत्रदीपक दिसून येत आहे. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणी दरम्यान लाखो लोकांनी अनुभवलेले दुःख, आघात व विस्थापनाचं स्मरण करण्यासाठी चौदा ऑगस्ट हा फाळणी दुःखद स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आज फाळणी स्मृती दिनावर आधारित माहिती प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले आदींसह स्वातंत्र्य सैनिक, अधिकारी, पत्रकार व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी गावडे यांनी फाळणीच्या दुःखद स्मृतींना उजाळा देऊन देशासाठी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिक व फाळणीत मृत्यू पावलेल्या नागरिक यांच्याविषयी भावना व्यक्त केल्यात. तर अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी फाळणीचा सविस्तर इतिहास मांडला. देशाची फाळणी ही अतिशय दुःखद घटना होती. फाळणीमुळं केवळ जमीन वस्तूंच्याच वाटण्या झाल्या नाही तर मनांच्या सुद्धा वाटण्या झाल्या असं त्यांनी यावेळी नमूद केलं. प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी केलं तर सूत्रसंचालन जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांनी केलं. यावेळी दोन मिनिटं मौन पाळून देशासाठी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिक व फाळणीतील जीव गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
पाथरी तहसील कार्यालयाच्या मनमानी कारभारामुळे दिव्यांगासह संजय गांधी निराधार योजनेतील अनेक लाभार्थ्यांना त्रास होत असून त्यांचं मानधन रखडलंय. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना प्रस्ताव मंजुरीसाठी त्रास दिला जातो याबाबत तहसीलदार पाथरी यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी आज निराधारांचं शिष्टमंडळ घेऊन जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर शिवलिंग बोधने, केशव जाधव, दीपक खुडे, संगीता गायकवाड, अनिल लांडगे, संदीप महाजन, शेख मोईन, रामेश्वर भुतकर, शेख आयशा, ओमकार जोगदंड, आरती भुतकर, शेख मुस्तफा, गंगा चव्हाण, माणिक गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पाथरी तहसील कार्यालय आणि तेथील तहसीलदार हे दिव्यांगाच्या आणि संजय गांधी निराधार योजना जेवढ्या योजना आहेत याबाबत अत्यंत उदासीन आहेत. त्या तिथे काही त्यांनी दलाल नेमलेले नेमलेले आहेत, त्या दलालाच्या मार्फतच फायली केल्या जातात. दिव्यांगाच्या फाईलमध्ये एखादी त्रुटी निघाली तर त्यांना नव्यानं फाईल करायलासाठी सांगितलं जातं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आणि आमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या त्रुट्यांमुळे आणि ह्या सगळ्या अडवणुकीमुळे मागच्या आठ ते नऊ महिन्यापासून अनेक दिव्यांगाचे पगारी झालेले नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे तक्रार केली, संपूर्ण दिव्यांग बांधव आम्ही सोबत घेऊन आलो आहेत आणि आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं की ज्या पद्धतीचं तहसीलदार पाथरी काम करतायत ते अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्यामुळे दिव्यांगांना आणि संजय गांधी निराधार योजनेमधल्या लोकांना न्याय मिळत नाही आहे. पन्नास हजाराचं उत्पन्न काढण्यासाठी त्रास दिला जातो. एकवीस हजाराचं उत्पन्न देणं बंधनकारक आहे. तुम्ही घर चौकशी करा, माहिती घेऊन उत्पन्न प्रमाणपत्र द्या, असं असताना देखील व उत्पन्न प्रमाणपत्र दिलं जात नाही. या सर्व बाबीवर आज आमचे जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा झाली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी अठरा तारखेला म्हणजे अठरा ऑगस्ट रोजी पाथरी येथे तहसीलदारसोबत बैठक लावलेली आहे. त्या बैठकीला आम्ही सर्व निराधार जाणार आहोत. जर आमचं समाधान त्या बैठकीत नाही झालं तर तहसीलदार पाथरी यांना कार्यालयात बसू दिलं जाणार नाही, त्यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकलं जाईल.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठात दोन हजार आठ पूर्वी कायम नोकरीमध्ये सामावून घेतलेले कर्मचारी हे हजेरी तत्वावर होते. मात्र काही प्रकल्पग्रस्त विरोधी शक्तींनी हजेरीनुसार लागलेल्या उमेदवारांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र सादर करण्याचं कळविलं. त्यामुळे हजेरीवर लागलेले कर्मचारीही प्रकल्पग्रस्त झाले आहेत. याबाबत विद्यापीठ प्रशासनाशी पत्रव्यवहार करूनही त्याचा लाभ झाला नाही. त्यामुळं दोन हजार आठ पूर्वी लागलेले उमेदवार हे हजेरीवर लागलेले असल्याचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना पाठवावं यासाठी प्रकल्पग्रस्तांनी उपोषण सुरू केलं होतं. आज माजी आमदार विजय गव्हाणे आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी उपोषणाला भेट देऊन विद्यापीठ प्रशासनाशी संवाद साधला आहे.
मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त भरतीच्या अनुषंगानं या चार गावच्या लोकांचं जे म्हणणं होतं त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही शिवसेनेकडनं मी आणि गव्हाणे साहेब माजी आमदार हे दोघंजण आम्ही जाऊन या ठिकाणी प्रकल्पग्रस्त जे चार गावचे जे बसलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ई सीच्या त्या ठिकाणी गेलो, बैठकीमध्ये गेलो असता त्यांना ज्यांच्या यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी चार वाजेपर्यंत विद्यापीठाने वेळ दिला आणि सुधारित ज्या काही यांच्या मागण्या आहेत ते पूर्ण करून माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्याचं त्यांनी इच्छा अशी दाखवलेली आहे.
रक्तदाब व मधुमेहामुळे होणारे मृत्यू टाळण्यासाठी व मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी महाराष्ट्रात प्रथमच परभणी जिल्ह्यातील उच्च रक्तदाब व मधुमेही रुग्णांना आशा स्वयंसेविकामार्फत घरपोच औषधी किट दिली जाणार आहे. आरोग्य राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. या उपक्रमाचा शुभारंभ पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आयोजित कार्यक्रम प्रसंगी श्रीमती बोर्डीकर यांच्या हस्ते होणार आहे. जिल्ह्यात सद्यस्थितीत ग्रामीण भागात एकूण एकोणतीस हजार तीनशे एकोणपन्नास तर शहरी भागात चौतीस हजार पाचशे तेहतीस मधुमेही व रक्तदाब रुग्णांची संख्या आहे. या सर्वांची समुदाय आरोग्य अधिकारी यांच्याकडून आरोग्य तपासणी करून स्थानिक आशा स्वयंसेविकांद्वारे त्यांच्यावर घरपोच किट दिली जाणार आहे. परभणीच्या आरपी हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकाच्या समयसूचकतेमुळे आणि कुशलतेमुळे एका सात वर्षीय बालकाचा जीव वाचवण्यात यश मिळाले. एक सात फूट खोल गटारात पडल्यानं गंभीर जखमी झालेल्या बालकावर तातडीनं शस्त्रक्रिया करून त्याला नवीन आयुष्य देण्यात आलंय. परभणीत एक सात वर्षीय बालक सात फूट खोल गटारात पडला होता. तब्बल तीन तास बेशुद्ध अवस्थेत गटारात अडकलेला हा बालक त्याच्या आईवडिलांना आढळला. त्याला तात्काळ आरपी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. प्राथमिक तपासणीत बालकाच्या छातीत गंभीर दुखापत झाल्याचं आणि त्याच्या शरीरात हवा भरल्याचं आढळून आलं. याशिवाय गटारातील दूषित पाणी त्याच्या शरीरात गेल्यानं तातडीची शस्त्रक्रिया करणं आवश्यक होतं. या परिस्थितीत आरपी हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकानं तत्परतेनं कारवाई करून अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्जरी विभागाचे प्रमुख डॉक्टर आमिर तडवी यांनी डॉक्टर अश्विनी नाईक, डॉक्टर उर्वशी आणि डॉक्टर बाबासाहेब गायकवाड यांच्या सहाय्यानं रात्री बारा वाजता ही शस्त्रक्रिया पार पाडली. शस्त्रक्रियेदरम्यान बालकाच्या शरीरातील हवा आणि दूषित पाणी काढण्यात आलं. त्यानंतर त्याला पाच दिवस पेडियाट्रिक इन्सेटिव्ह केअर युनिटमध्ये विशेष देखरेखीखाली ठेवण्यात आलं. सुदैवानं वैद्यकीय पथकाच्या अथक परिश्रमामुळे हा बालक पूर्णपणे बरा होऊन घरी परतलाय.
विज्ञान प्रकल्प तर दूरच, प्रयोगशाळा देखील कधी पाहायची संधी मिळाली नाही अशा खेड्यात राहणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी कुतूहल निर्माण व्हावं या उद्देशानं परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं जिल्ह्यामध्ये अठरा ऑगस्टपासून फिरत्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून विज्ञान वाहिनी उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेमध्ये रूपांतरित झालेली बस पुणे इथं एका कार्यक्रमात तेरा ऑगस्ट रोजी परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीला हस्तांतरित करण्यात आली आहे. विज्ञान वाहिनी फिरती विज्ञान प्रयोगशाळा असून बसमधून उपकरणांची माहिती देत विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन व कौशल्य विकास साधला जाणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाच्या माध्यमातून स्वयंप्रेरणा, आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी व्यक्त केला आहे. परभणी शहरातल्या कारेगाव रोडवरील मातोश्री नगर येथील रहिवाशांना गेल्या वीस वर्षापासून कोणत्याही नागरिक सुविधा मिळालेल्या नाहीत. वारंवार अर्ज विनंत्या करूनही सुविधा मिळत नसल्यामुळं आज नाईलाजानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या भागातील नागरिकांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णयानुसार शासकीय, निमशासकीय, खाजगी कार्यालये, शैक्षणिक संस्था, बँका, परिवहन कार्यालय व त्यांचा परिसर तसंच इतर सार्वजनिक व गर्दीच्या ठिकाणी धूम्रपान करणं, तंबाखू पदार्थाचं सेवन किंवा वापर करणं वर्जित केलंय. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सर्व कार्यालयात दर्शनी भागावर, प्रवेशद्वारावर, निकासद्वारावर व प्रत्येक मजल्यावर धूम्रपान निषिद्ध क्षेत्र किंवा तंबाखूजन्य पदार्थ वर्जित क्षेत्र असं साठ बाय पंचेचाळीस सेंटीमीटरचे स्वच्छ व ठळक अक्षरातील फलक लावण्यात यावेत असे निर्देश दिले आहेत. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रम घेण्यात आले. तेरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता कल्याण मंडपम इथं तिरंगा रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अशोक हाके, राजकुमार जाधव, उमेश जाधव, मीर जाकीर अली, भंडारपार रामेश्वर कुलकर्णी, मनीषा उमरीकर आदींची उपस्थिती होती. तर बी रघुनाथ सभागृह इथं सांस्कृतिक कार्यक्रम हर घर तिरंगा देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. उपायुक्त बबन तडवी यांच्या शुभहस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, आवेज हाशमी, करण गायकवाड, सुभाष मस्के, राजकुमार जाधव, इफ्तियार खान पठाण, नजम खान, व्यंकटेश परांडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या दर्गा रोड परिसरात मुरुम टाकण्याची अत्यंत आवश्यकता असून या भागातील रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. त्यामुळं या भागातील नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. या भागामध्ये महापालिकेच्या वतीनं तात्काळ मुरुम टाकण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी महापालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर व पारदेश्वर मंदिर मंडळाच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली. सप्तपदी मंगल कार्यालयासमोरील समर्थ बालक विहार शाळेपासून महेंद्रनगर ते ठाकरेनगर प्रवेशद्वाराजवळील हनुमान मंदिरापर्यंत राष्ट्रप्रेमी नागरिकांनी तिरंगा पदयात्रा काढली. त्याचा शुभारंभ सकाळी साडेदहा वाजता भाजपाचे पूर्व संघटन मंत्री सुनील देवधर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, स्वप्नील पिंगळकर, प्रेरणा वरपुडकर, सुनील देशमुख, अशोक सेलगावकर, कमलकिशोर अग्रवाल, रामकिशन रौंदळे, दिनेश नरवाडकर, भालचंद्र गोरेस, विश्वास कराळे, शंकर आजेगावकर, रितेश जैन, रुपाली ठाकरे, अजिंक्य औंडेकर आदींनी सहभाग नोंदवला. पालकांमधील सुसंवाद आणि एकमत मुलांना मानसिक आधार, शांती व भावनिक स्थैर्य देतं. मुलांचे विचार मनपूर्वक ऐकले तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो. मात्र झिडकारल्यास नकारात्मकता, राग आणि नैराश्य वाढून ते चुकीच्या संगतीत जाऊन मादक पदार्थांचे किंवा मोबाईल व्यसनाचे बळी ठरू शकतात, असं मत संगणक अभियंता असलेल्या बी के सुप्रिया दिदी यांनी व्यक्त केले. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शिवरामनगर केंद्राच्या वतीनं आनंदी पालकत्व या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. पुण्याहून आलेल्या संगणक अभियंता बी के सुप्रिया दिदी यांनी महिलांना प्रेरणादायी विचार मांडले. तर अध्यक्षस्थानी सेवा केंद्राच्या प्रभारी बी के अर्चना दिदी या होत्या. गंगाखेड तालुक्यातल्या बनपिंपळा इथं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या निवासस्थानी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष बालाजी मुंडे आणि माजी शिक्षणाधिकारी तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर वाघमारे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह गुट्टे काका मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आमदार गुट्टे यांनी मुंडे आणि वाघमारे यांचं मित्रमंडळात स्वागत केलं आणि पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बालाजी मुंडे यांची मित्रमंडळाच्या जिल्हा संपर्क प्रमुखपदी एकमतानं निवड करण्यात आली. कार्यक्रमाला संदीप आळंडुरे, बालाजी लटपटे, माधव गायकवाड, प्रल्हाद शिंदे, अकबर सय्यद, चंद्रशेखर लांडगे, बाबासाहेब ढोले, विजय घोरपडे, मारुती साळवे, सत्यपाल साळवे, तुकाराम तांदळे, सुमित कामत, राजू खान, तुकाराम पाटील, संतोष पेकम आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या पेगरगव्हाण येथील ग्रामसेवक बोरीकर याच्याकडून ग्रामस्थांची विविध कामासाठी अडवणूक होत आहे. तसंच गेल्या दोन वर्षापासून या ग्रामसेवकानं मासिक सभा देखील घेतल्या नसल्याच्या गावकऱ्यांच्या तक्रारी असून याबाबत आज गटविकास अधिकारी यांना जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं निवेदन देऊन सदर ग्रामसेवकाची चौकशी करून त्यांना तात्काळ कार्यमुक्त करावं अशी मागणी करण्यात आली आहे. दीपस्तंभ प्रतिष्ठान परभणीच्या वतीनं आमदार उपक्रमशील शिक्षक सन्मान दोन हजार बावीस तेवीस व तेवीस चोवीस हा पुरस्कार सोहळा सतरा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील मुख्य ऑडिटोरियममध्ये आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात कुलगुरू इंद्रमणी यांच्या हस्ते सन्मान सोहळा पार पडणार आहे. अध्यक्षस्थानी दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या संस्थापक तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर या असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून न्यूज एटीन लोकमतचे विलास बडे हे उपस्थित राहणार आहेत.
जन्ममृत्यू नोंदणी करून प्रमाणपत्र देण्याचं कामकाज संबंधित विभागाकडून अर्ज स्वीकारणं बंद केल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळं शासन निर्णयानुसार जन्ममृत्यूच्या प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करून या निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये दर महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी राबविला जाणारा माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत हा उपक्रम तेरा ऑगस्ट रोजी विविध गावांमध्ये उत्साहात पार पडला. या उपक्रमात विद्यापीठातील विविध विषयातील शास्त्रज्ञांनी प्रक्षेत्र भेटी, चर्चासत्र, कृती प्रात्यक्षिकं व शेतकरी मेळावे आयोजित करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी अकरा चमूमधील बत्तीस शास्त्रज्ञांनी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये चारशेहून अधिक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या शेतीविषयक समस्यांचं समाधानकारक उत्तर दिलं. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये हर घर तिरंगा या अभियानांतर्गत नशामुक्ती भारत अभियान व सायबर सुरक्षा जनजागृती या कार्यक्रम तेरा ऑगस्ट रोजी संपन्न झाला. श्री शिवाजी तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक वीरभद्र हुले यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्रीमती गोपिका सुनेत, पोलीस उपनिरीक्षक स्वाती कावळे तसंच शिवाजी घुगे यांची प्रमुख उपस्थिती होती. विश्व हिंदू परिषद, मातृशक्ती व दुर्गा वाहिनी यांनी आज जिल्हा अधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालयात धर्मरक्षा सूत्र कार्यक्रम घेतला. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना धर्मरक्षा सूत्र बांधून दिवसरात्र नागरिकांचं रक्षण करणाऱ्या पोलीस खात्यातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना याच्याबद्दलचं ऋण व्यक्त केलं. त्यांच्या आयुर आरोग्यविषयक मंगलकामना ईश्वराकडे व्यक्त केली. यावेळी आनंद पांडे, राजकुमार भामरे, जयश्री क्षीरसागर, द्रौपदी गायकवाड, नंदिनी फुलपगार, सुनील रामपूरकर, मनोज काबरा, अभिजित कुल आदींची उपस्थिती होती. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे हे परभणीच्या अक्षता मंगल कार्यालय इथं आले असता धारासूर येथील जय मल्हार मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी राम शिंदे यांची भेट घेऊन धारासूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं सभागृह बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली. यावेळी अशोक शिंदे, निवृत्ती कदम, पुरुषोत्तम कदम, राजाभाऊ गोळे, बालासाहेब नेमाने, नारायण शिंदे, माणिक शिंदे, सतीश वाळवंटे, संभाजी ढेमरे, नवनाथ कोलेकर आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.